तुम्ही म्हणता चला आग कशाची लागली एवढी मांदळी, तर ही आग आहे रानातली जी झाडं काढून टाकलेली ती जाळत आहे आम्ही आता. म्हणजे ट्रॅक्टर येऊन उभारला हे नांगरायला इथं दिसलं का ट्रॅक्टर, ते नांगरण्यासाठी येऊन उभारले म्हणून हे रानातला कचरा जाळून टाकायचा आहे पूर्णपणे. धान काढून टाकायचं. ते तिकडे बघा बळीराम किती मस्त पळत आहेत, बगळे बगळे गव्या रानात पांढरं शिपट दिसते ती बगळे आहेत कशी पळालेत आळ्या खाण्यासाठी. कसलं जळायला लागले वड्यामध्ये बघा, भन्नाट आग लागले भन्नाट. बोराटे आहे ती तोडाई ना म्हणून तिला लावले खालच्या साईडनं मक्काचं केंबाळ टाकले आणि जाळायला सुरुवात केली. मग लागले जळायला, पूर्णपणे जळल्यावर परत बुडातनं मग काटं बिटं जळून जाते तर मग तोडून टाकायचं. धूर लागायला लागलाय डोळ्याला. ह्या तिने आणाले केंबाळ उचलून इकडे टाकायला अजून जाळायला. कसं भुर्र करून इजून बसलं लगेच कडून. टाकू का ह्याच्यावरती? त्या टाका पहिले. अशी लागली आग. ह्या झाडाचं नाव काय होते दुसरं आहे ती बोराटीसारखं दिसते ती. होय वा, बोराटीसारखं दिसते त्याचं नाव काय? बोराटीसारखं दिसतंय ना ते बघा तसलं. हा वाकडच काटायचं बघा त्याचं बोराटीवणी. अशी बांधा कडं कोडं जी घाण काढा लागत्या आणि मग लागून गेला की नंतर सगळं रानातच येते थोडं थोडं करून. दरवर्षी असंच साफसफाई करायला लागते बांधाची. जोरात जाळ लागलाय मस्त. <laughs> थंडी वाजायला शेकायला या. बोराट्याचे काट आहेत असं रानात आणि घुसतेत हातात.
झणझणाट स्वच्छ करून घेतो रान. आता ह्याच्यामध्ये ऊस लावायचा ना, त्यासाठी चकचकीत बांधाची घाण पूर्णपणे काढून टाकायला लागत्या, तेव्हा दुसरं पीक चांगलं येते. तर झाडं बांधाच्या कडेने जर सावली असली, त्यामुळं सावलीमुळं दुसरं पीक येत नाही, मार खाते, सावलीच्या बाजूने येत नाही. माहितीच असेल तुम्हाला. <laughs> तिथं टाकला. हन हन. अजून कुठं टाकायचं तिकडं? ती पेटल का? लावला जा. इकडचं जाळायचं नाही वा ही. गोळा करते घेऊन जावा. आ.